नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये काल मुसळधार ते जोरदार मेघगर्जनेसह वादळी पावसाने हजेरी लावली. कमी दाबाचे क्षेत्र हे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या परिसरावर सरकल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांना आपण बघू शकतो की मुसळधार ते जोरदार पाऊस आजही पडण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी व मध्यरात्री अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार आणि उद्या देखील राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांना अति मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पणजी, कोल्हापूर या परिसरात देखील अति जोरदार पाऊस, रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूर, दापोली या परिसरात देखील अति जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच पुणे, नगर, अंकलूज या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मालेगाव, नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाडा या परिसरात आपण बघू शकतो बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात हलका ते मध्यम तुरळक पावसाची शक्यता आहे. परंतु इकडं त्या विदर्भात देखील चंद्रपूर, नागपूर, भंडारा या परिसरात पाऊस आजही मुसळधार ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात मात्र त्या ठिकाणी पावसाचा जोर थोडाफार कमी राहण्याची देखील शक्यता आहे. धन्यवाद.